नमस्कार, मी असलम मुल्ला, आपण पाहताय कराड वार्ता. कराडजवळ पाचवड फाटा येथील महामार्गावरची दृश्य आपण पाहताय. कशा प्रकारे पावसाचं जे पाणी आहे ते महामार्गावरती आलेलं आहे. आपण दृश्य पाहताय, सरळ दृश्य आपण पाहताय. महामार्गावरून मोठा खड्डा पडला आहे, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात सध्या पावसाचं पाणी साचलंय आणि हा प्रवाशांच्यासाठी एक जीव घेणा रस्ता सध्या ठरलेला आहे. पाचवड फाट्याचे दृश्य पाहताय. पहा आपण गाड्या कशा प्रकारे इकडून भरधाव वेगाने निघून जात आहेत. मात्र दुचाकी स्वार आहेत त्यांच्यासाठी हा धोक्याचा रस्ता सध्या आहे. मोठ्या प्रमाणात इकडे पाचवड फाटा या ठिकाणी हे पावसाचं पाणी साचले. एक कराडजवळची महामार्गावरची आपण दृश्य पाहताय, पाचवड फाटा येथील दृश्य आपण पाहताय. सावधान आपण महामार्ग प्रवास करत असाल, कराड पाचवड फाटा येथे आल्यानंतर येथून आपण एक सावधगिरीनंच प्रवास करायला हवा. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी.